बदलापूर अत्याचार प्रकरणी संबंधित शाळेचे विश्वस्त उदय कोतवाल आणि तुषार आपटे यांना पोलिसांनी अटक केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री Eknath shinde साहेबांनी हे आधीच सांगितलेलं होतं की यामध्ये कुणाचीही गय केली जाणार नाही, आरोपींना पकडलं जाईल आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. यामध्ये जो मुख्य आरोपी होता अक्षय शिंदे हा पोलीस चकमकीमध्ये ठार झाला आणि या उरलेल्या दोन जे आरोपी आहेत यांना सुद्धा पकडलं गेलेलं आहे. विरोधकांनी याच्यावर जे गलिच्छ राजकारण केलं त्या विरोधकांना मला आता एक प्रश्न विचारायचा आहे. चंद्रपूरमध्ये युवक काँग्रेसचे अमित लोधेजी यांनी शाळकरी मुलीवर अत्याचार केला, या संदर्भात आपल्या तोंडातून एक अक्षर निघालं नाही. आज उबाठाने प्रेस कॉन्फरन्स घेतली, नवरात्रीचा पहिला दिवस आहे, आम्हाला वाटलं या विषयावर काही बोलणार असतील, पण नाही, या विषयाबद्दल ब्र सुद्धा काढला नाही. विरोधी पक्षातल्या महिला नेत्यांना मला आता विचारायचं आहे, आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, जेव्हा तुमच्या पदाधिकाऱ्यांनी अशा पद्धतीने महिला शाळकरी मुलीवर अत्याचार केला त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?